नमस्कार मंडळी, मी स्मिता. तुम्हाला स्टोरी टेलिंग हे माझे काही व्हिडिओ एक दोन तीन मी टाकले आहेत, ते बघितल्यावर हे काय चाललंय असं वाटत असेल. मला सकाळी मुलांनी विचारलंच बरं का, आई तू हे असं काही चालू केलंयस का गं, काय केलंयस ते? कारण त्याच्या मुलगा काय बघत नाही बरं का माझे व्हिडिओ, पण त्याच्या ऑफिसमधली माणसं बघतात आणि ती त्याला काहीतरी विचारतात कौतुकाने की काय बाबा हे असं काय तसं. तर ह्या स्टोरी टेलिंगची तुम्हालाही उत्सुकता असेल तर ते आम्हाला सुदर्शन महाजन, पुणेकर आहेत बरं का ते, त्यांनी पण ऑनलाईन बरं का, त्यांचे सगळे क्लासेस ऑनलाईन आहेत आणि तुम्ही त्यांचे क्लास अटेंड करू शकता. टायनी माइक्स नावाची त्यांची इन्स्टिट्यूट आहे बरं का, आणि लहान मुलांसाठी इतकं सुंदर त्यांनी डिझाईन केलेलं आहे हे वर्कशॉप, म्हणजे मुलं काय मोठ्यांना देखील. आणि ते अतिशय सहजपणे ते सांगतात किंवा काही काही मधून मधून ते वाक्य अशी टाकतात ना, ते म्हणाले की तुम्ही जेव्हा बोलायला लागता तेव्हा तुम्हाला उलगडायला लागतं स्वतःबद्दल, जगाबद्दल. निरिक्षण करणं ही फार छान गोष्ट आहे बरं का. आणि त्यामुळे मी तो प्रयोग करून बघायचं ठरवलं. मी काय केलं, आम्ही सगळे बहिणी, त्यांचे मिस्टर वगैरे असे आम्ही सगळे गप्पा मारायला बसलो होतो बरं का. चांगले जमलो होतो, संध्याकाळचे बसलो आणि स्टोरी टेलिंग काय असं कुणीतरी विचारल्यावर मी सुरूच केलं, ते सांगितलं आणि म्हटलं आता प्रत्येकाने आपापली एक स्टोरी सांगायची बरं का. आणि मग ज्या काय गप्पा रंगल्या ना, सहजतेनं सगळेजण बोलायला लागले. अगदी आमचे प्रसिद्ध वकील साहेब ते सुद्धा सहजतेनं छान काही गोष्टी सांगत होते. माझा नवरा कधी न बोलणारा तो आपण होऊन काहीतरी आठवणी सांगायला लागला आणि मग आम्ही सगळेच जण त्यामध्ये इतके गुंगलो की 2-3 तास आमच्या गप्पा रंगल्या आणि शेवटी आता उठा, झोपायची वेळ टळून गेली आहे असं सांगावं लागलं. तर ह्या सगळ्याचे धन्यवाद कुणाला? सुदर्शन सरांना, कारण सरांनी हे वर्कशॉप अतिशय उत्तम प्रकारे डिझाईन केलेलं आहे आणि ते डिस्क्राईब पण छान करतात. आणि मुलांचं जे काही त्यांनी त्याच्यामध्ये काही काही व्हिडिओज टाकलेत त्यामुळे तर ते समजायला खूप सोपं पडतं आणि विषय सध्याच्या जगाला खूप गरजेचा आहे असं मला वाटतं की मुलांना लहानपणापासनं आपण कसे आहोत, भोवतालचं जग कसं आहे, निरिक्षण शक्ती जर वाढली तर समजदारी वाढते.
समजदारी जी आजच्या जगात कमी पडतीये ती जर वाढली तर जगणं सोपं होईल. त्याच प्रकारे मोठ्यांनाही काय होतं आहे की ह्या सगळा खूप फास्ट बदल आहे, कॉम्प्युटर हे ते AI अमुक ढमुक, त्याच्यामुळे ते सुद्धा आणि आर्थिकसुद्धा खूप एकदम बदल आहेत. त्यामुळे सगळे अक्षरशः भेंडाळलेले असतात, सहज गप्पा कुणाच्या होतच नाहीत. तर जाणीवपूर्वक सहज गप्पांचा प्रयोग करायला सुद्धा स्टोरी टेलिंग उपयोगी येणार आहे. यूट्यूबवाल्यांना तर भरपूर उपयोगी बरं का. तर सरांचे क्लासेस हे सर्व शाळांमध्ये आणि सिनियर सिटीजनच्या ग्रुपमध्ये सगळीकडे व्हावेत अशी माझी फार इच्छा आहे. आता आमच्या सौरभ सरांनी मनावर घेतलेलंच आहे, कारण हाबिलच्या थ्रू हा कोर्स मला करायला मिळाला तेव्हा तर हे सगळ्यांपर्यंत पोचेलच. आणि स्वतंत्रपणे सुदर्शन सरांचे क्लास बऱ्याच जणांनी अटेंड करावे अशी माझी फार इच्छा आहे. सर, खूप खूप धन्यवाद, खूप धन्यवाद.